खोपोलीतील शिंदे गटाचा मेळावा आगामी निवडणुकांच्या विजयाची नांदी असेल, माजी नगराध्यक्ष डॉक्टर सुनील पाटील यांचा दावा. निवडणुकीपूर्वी खोपोलीत पक्षाचा मेळावा होतोय. हा मेळावा निवडणुकांच्या विजयाची नांदी असेल असा दावा माजी नगराध्यक्ष डॉक्टर सुनील पाटील यांनी केला असून खोपोलीत उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, खासदार श्रीरंग बारणे, आमदार महेंद्र थोरवे यांच्या नेतृत्वावर विश्वास टाकत दिग्गज नेते पक्षात प्रवेश करत असल्याने पक्षाच्या मेळाव्याला कार्यकर्त्यांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे असे आवाहन डॉक्टर सुनील पाटील यांनी केले आहे. शिवसेना शिंदे गटाचा कार्यकर्ता मेळावा आणि प्रवेश सोहळा रविवारी वीस जुलै रोजी होणार असून यावेळी खोपोली नगरपालिकेचे माजी उपनगराध्यक्ष कुलदीपक शेंडे यांच्यासह खोपोली शहर आणि खालापूर तालुक्यातील विविध पक्षातील नेत्यांचा पक्षप्रवेश होणार आहे. पक्षप्रवेश सोहळ्याचे नियोजन आणि पाहणी केल्यानंतर माजी नगराध्यक्ष डॉक्टर सुनील पाटील माध्यमांशी बोलत होते.
गोष्ट आहे की खोपोली शहरामध्ये निवडणुकीपूर्वी हा मेळावा होतोय आणि सर्वच आमचे पदाधिकारी एकवटलेत, कामाला लागलेत आणि खोपोलीमधला होणारा मेळावा हा शंभर टक्के आज माजी मुख्यमंत्री तसं आमचे नेते आणि आत्ताचे उपमुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदेसाहेब यांच्यावरती विश्वास ठेवून आमचे विद्यमान खासदार बारणे साहेब असतील आणि त्या मतदारसंघाचे कर्तव्यदक्ष आणि कार्यसम्राट आमदार महेंद्रशेठ थोरवे यांच्यावरती विश्वास ठेवून अनेक जण या ठिकाणी प्रवेश देखील करतायत. <clears throat> प्रवेश करत असताना शहरातले काही लोक आहेत, तालुक्यामधले काही लोक आहेत आणि हाच विश्वास त्यांनी पुन्हा एकदा पक्षावरती दाखवला आहे, संघटनेवरती दाखवला आहे आणि ह्या मेळाव्यामध्ये नक्कीच निवडणुकीपूर्वी अनेक जण या ठिकाणी प्रवेश करतात आणि नक्कीच येणाऱ्या ह्या निवडणुकीमध्ये शिवसेना पक्षाच्या भगवा फडकल्याशिवाय राहणार नाही. आणि आपण पाहिलं असेल शेवटी इलेक्शनमध्ये गेल्या वेळेस देखील शिवसेना हे मताधिक्य जर पाहिलं असेल तर ज्या टायमाला शिवसेनेमध्ये आम्ही सगळी मंडळी काम करत असताना एक नंबरचं मताधिक्य म्हणजे साडेसहा हजारचा लीड आपण खोपोली शहरामधून दिला आहे ह्या मा या झालेल्या विधानसभेमध्ये आणि नक्कीच त्याचा फायदा आता पुन्हा एकदा नव्याने अनेक जण पक्षामध्ये प प्रवेश करत आहेत.
निवडणुकीपूर्वी खोपोली शहरात पक्षाचा मेळावा होतोय. हा मेळावा निवडणुकांच्या विजयाची नांदी असेल, त्यासाठी पक्षाचे पदाधिकारी एकवटलेत. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, खासदार श्रीरंग बारणे, आमदार महेंद्र थोरवे यांच्या नेतृत्वावर विश्वास टाकत शिवसेनेत पक्षप्रवेश करणाऱ्या नेत्यांमुळे सर्व ठिकाणी शिवसेनेचा भगवा फडकल्याशिवाय राहणार नाही असा विश्वास त्यांनी व्यक्त केला आहे.
म्हणजे ज्यावेळेस आम्ही निवडणूक मागची लढवली ते मोहन अवसरमल असतील ते आमच्या विरोधामध्ये होते, परंतु आज मोहन अवसरमलसुद्धा एक ज्येष्ठ नेते आहेत. आज त्यांच्या मंडळी देखील आमच्यामध्ये आज प्रवेश केलेला आहे. त्याचबरोबर बेबी सॅम्युअल यांचं चांगलं प्रस्थ आहे, यांची ताकद आहे, त्यांनी प्रवेश केला आहे. ही सारी मंडळी आज एकत्र आल्यानंतर ताकद ही शहरामध्ये वाढले. आणि अनेक जण आपण पाहताय की शहरामध्ये मिंडेनसारखा मनसे सोडून ते सेनेमध्ये आलेत. म्हणजे बरेच जण सहज सेवा फाउंडेशनचे शेखर जांभळे असतील, म्हणजे अशी अनेक संस्था संघटनेचे लोक आणि प मोठे पदाधिकारी शहरामधून आमच्या पक्षामध्ये आलेत. नक्की त्याचा फायदा हा पक्षाला तर होणार आहे. आणि आपण पाहिलं असेल का गेली अनेक वर्ष शिवसेनेचं मताधिक्य होतं, परंतु संघटन नव्हतं. ते संघटन बांधण्याचं काम आपण गेल्या दोन टर्ममध्ये दोन टर्म हे आमदार झाले, तर आमदारांनी पाहिलं असेल का त्या कालखंडामध्ये शिवसेनेचा एकच नगरसेवक होता, परंतु ती एकशे अकरा नगरसेवक झाले. म्हणजे आमदार साहेबांनी त्यावरती पुन्हा एकदा लोकांनी विश्वास दाखवला, पुन्हा एकदा त्यांना निवडून दिलं आणि पुन्हा एकदा बारणे साहेब देखील निवडून आले. म्हणजे अशा पद्धतीने आज सत्तेमध्ये आमदार साहेब असल्यामुळे चांगले विकास कामं त्यांनी ह्या मतदारसंघात करून दाखवली, त्याचा फायदा पक्षाला होणार आहे. आणि म्हणूनच सारे मंडळी या ठिकाणी आमच्याकडे येऊ पाहत आहेत, त्यांचं आम्ही स्वागत शंभर टक्के करणार आहोत. आणि जी जी लोकं म पक्षामध्ये कशी येतील, संघटनेत कशी येतील, याचा प्रत्येक पदाधिकारी आमचा मेहनत घेतोय.
शहरात अनेक वर्ष शिवसेनेचे मताधिक्य होते, मात्र संघटन नव्हतं. एक नगरसेवकाचा आपण अकरा नगरसेवक केलेत. तेव्हा मोहन अवसरमल विरोधात होते, आता ते सोबत आहेत. बेबी सॅम्युअल यांच्यासारख्या दिग्गज नेत्यांनी पक्षात प्रवेश केल्यामुळे खोपोलीत शिवसेनेची ताकद वाढली आहे. विधानसभेच्या निवडणुकीत पक्षाला साडेसहा हजार मतांची आघाडी मिळाली आणि महेंद्र थोरवे दुसऱ्यांदा आमदार झाले असल्याचे डॉक्टर सुनील पाटील यांनी सांगितले. आमदार महेंद्र थोरवे यांनी कोट्यवधींचा निधी मतदारसंघात आणल्यामुळे विविध पक्षातील नेते शिवसेनेत येत आहेत. खोपोलीत होणारा शिवसेनेचा मेळावा शंभर टक्के यशस्वी होईल असा दावा डॉक्टर सुनील पाटील यांनी केला आहे. संदीप ओवाळ, sanwadmarathilive, Khopoli.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.